वैभवचा, संपत्तीचा उपभोग दुर्योधनाने घेतलाय, म्हणून कृष्ण परमात्माला राजा म्हणतो. खरंय त्याचं. युद्ध झाल्यानंतर मोजके 25-30 माणसं राहिले, विधवा स्त्रिया राहिल्या. राहिले राज्य धर्मराजा त्यांच्या धर्मरोजच्या विधवा आणि त्या छोट्याच्या राहिलेल्या संपत्तीवर काय राज्याचा उपभोग घेणार? म्हणून पहिल्या अध्यायामध्ये भगवंत दुर्योधनाला म्हणतात राजा दुर्योधना. काय शब्द वापरलाय? राजा दुर्योधना. का? वैभवशाली आहे, सम्राट आहे, हिंदुस्थानचा एक राजा आहे. मग सर्व असताना सुद्धा ऐकणं जमलं नाही. जमलं का? नाही जमलं. धृतराष्ट्राला ऐकलं जमलं का? नाही जमलं. भगवंताला प्रश्न विचारू लागले का नाही या सर्व माझ्याकडे आहे, मी एक हिंदुस्थानचा राजा आहे, माझ्याकडे काय कमी आहे? वैभव आहे, सत्ता आहे, संपत्ती आहे, ऐश्वर आहे, सर्व राजसिंहासन आहे, सुवर्णाची नगरी आहे, सगळं आहे माझ्याकडे, काय आहे? पण एक आहे, सर्व असून सुद्धा माझ्या अंतःकरणामध्ये समाधान नाही, याचं कारण फक्त मला सांग. कोणाला प्रश्न विचारा? कृष्ण परमात्माला. आणि धृतराष्ट्राने प्रश्न विचारावा. ब्रह्मांड नायक सांगतात या प्रश्नाचं उत्तर फक्त सनकादिक देऊ शकतील, कारण त्यांना सर्व गोष्टीचं ज्ञान आहे. म्हणून आपण सनकादिकांना बोलू आणि तुझ्या शंकेचे निरसन करू. सनकादिकांना बोलवलं जातं, धृतराष्ट्राला शंकेचं उत्तर सांगितलं जातं. धृतराष्ट्र इकडून ऐकतो आणि तिकडून सोडून देतो. परिणाम असा तो सनकादिक त्याला शाप देतात. कुणाला? म्हणून ज्ञानेश्वर महाराज विनंती करतात, अवधान एकले दिजे येणे सर्व सुखाचे पात्र होईजे, हे प्रत्योत्तर माझे उघड ऐका. ऐकताय का कोण? सहज ब्रह्मरसाचे पारणे अर्जुना लागे केले नारायणे, हे जावशीत पाहुणे पाचलो आम्ही. नाही कसं? मग सर्व सहज साध्य ज्ञान असताना सुद्धा धृतराष्ट्राने श्रवण केलं नाही. परिणाम असा झाला, धृतराष्ट्र रागामध्ये राज्यवैभव सोडून जातो आणि गेल्यानंतर दिसत नसतं, अरण्याच्या रस्त्याला लागतो, जंगलामध्ये दाट झाडी असते, दिसत नाही, हा जंगलात जातो, वनवा लागतो आणि त्यात जळून संपला जातो, धृतराष्ट्र संपला जातो. ऐकलं का? नाही ऐकलं. अर्जुनाला गीता सांगून कुठपर्यंत गीता ऐकली?
भगवंताला शिकू लागला, सांगू लागला तो, यांना मारलं तर माझं कसं होईल, यांना मारलं तर मला पाप लागेल का पुण्य लागेल, यांना मारून या राज्याचा उपभोग घेणे हे कितपत योग्य आहे, कोण विचारतंय? अधर्माकडे ज्याला विचार केले जातात, अरे त्याला ऋषिकोण मन ज्याला धावू लागतं, त्याला कळत नाही माणसाला आम्ही काय करतो, कळतंय नाही समजत लक्षात घ्या काय. कारण विकार इतके प्रचंड या देहामध्ये असतात, त्या विकाराच्या सामनाच्या मुळे आम्हाला काही कळत नाही, समजत नाही. किती वेळ आहे? 5-10 मिनिटात बघा तुमचा वेळ आहे, मी काय किती वेळ बसू शकतो माझं. अंतकरणात काही विकार असतात तर माणसाला त्या परम स्वरूपापर्यंत पोहोचून देत नाही. कन्हैयाच्या काळामध्ये सुदर्शन नावाचा अतिशय सुंदर पुरुष होता, अतिशय सुंदर. जगामध्ये कोण एवढं सुंदर नाही का तो सुदर्शन सुंदर होता. कुठं? कृष्ण काळामध्ये, कन्हैयाच्या काळामध्ये. पण अंतकरणामध्ये एक अहंकाराचा, लोक माझ्याकडे बघतात, माझ्या सौंदर्याकडे बघतात, अतिशय सुंदर आहे याचा अंतकरणात भाव वाटतो की माझ्या इतकं कोण सुंदर नाही. आणि मग या सुंदरपणामुळे भावना अशी निर्माण झाली की सामान्याचा छळ करावा, सज्जनांना त्रास द्यावा. आपल्याला एक चांगली बाजू असते की दुसऱ्या बाजूचा विचार ही जेव्हा माणसाशी करतात. आणि मग एक रस्त्यावर असताना माणसं वेळा वाकडा क्रूप माणूस होता. सुदर्शन पाहिला हा क्रूप आहे, आपण जगात एक नंबर सुंदर आहोत, पण ह्या क्रूप माणसाची भक्ती इतकी श्रेष्ठ होती, सूर्य सुद्धा त्या चालत असताना त्या माणसाला सावली धरत होता. काय श्रेष्ठत्व लक्षात घ्या काय म्हणतात. पण भावना निर्माण झाली की याला त्रास द्यावा. आणि सहज जाताना धक्का मारला. कुणाला? त्या सुदर्शनाने त्या कुरूप माणसाला धक्का मारला. तो सांगतोय, अहो तुम्ही सुंदर आहात, मी मान्य करतो, तुम्ही स्वरूप आहात हे मला मान्य आहे, मी तुमचा हेवा करत नाही, तुमचा राग द्वेष करत नाही, पण मी एक सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, कुरूप माणूस आहे, वेडावाकडा माणूस आहे, मला धक्का देऊन तुम्हाला काय प्राप्त होणार आहे? काय म्हणतोय मी लक्षात?
मग प्राप्त तर काहीच नाही, पण अंतकरणामध्ये एक वेगळीच भावना जेव्हा निर्माण होते त्याला तो माणूस सत्यापासून दूर जातो, भक्तीपासून दूर जातो, प्रेमापासून दूर जातो, सदविचारापासून दूर जातो. आणि धक्का त्या सुदर्शनाने त्या कुरूप माणसाला मारला, तो पडला खाली. दुपारची वेळ आहे, माते फुफाटा तापलेला आहे, त्यात तो कुरूप माणूस तडफडतोय. त्या वेदना या सुंदर माणसाला कळत नाही, कारण द्वेषाची भावना अंतकरणात निर्माण झाल्यानंतर सहनशीलता अंतकरणात निर्माण होणं फार कठीण आहे. तडफडणाऱ्या त्या कुरूप माणसानं बघितलं, कुरूप माणसानं हात केला आणि त्या हाताचा परिणाम असा की सुदर्शनला सर्प योनीमध्ये जावं लागलं. परिणाम काय झाला? सर्प योनीमध्ये जावं लागलं. आणि सर्प योनीमध्ये गेल्यानंतर त्या फुफटाच्या वेळा तो सर्प फिरू लागला, त्याला अंगाला चटके बसले आणि चटके बसल्यावर जाणीव झाली त्या कुरूप माणसाला आपल्यामुळं किती चटके बसतात. पण सुदर्शन सर्प योनीतला सुदर्शन त्या जवळ जातो कुरूप माणसाला विचारतो, हे उन्हाचे चटके मला सहन होत नाही, याला आता उशाप काहीतरी मला द्यावा. त्याने सांगितलं उशाप आहे कृष्ण प्रभूला ज्या दिवशी दृष्टीनं बघशील त्या दिवशी यातून मुक्त. काय म्हणावं, कृष्ण कन्हैयाला प्रभूला आमच्या बक्षी देखोनी गोविंदाचे माझ्या प्रभूला जेव्हा बक्षील का नाही, त्याचं सौंदर्य, त्याचं आनंद, त्याचं प्रेम, जिव्हाळा, भक्ती जर पाहिले त्या दिवशी या शापातून तो मुक्त होतो. सर्व योनीतला तर सुदर्शन विचार करतोय, कृष्ण आता काही सामान्य आहे, राजमहालामध्ये राहणार आहे, त्याच्या पहारा आहे बरोबर, अनेक लोक त्याच्या अवतीभोवती आहेत, राण्या आहेत, राजे आहेत, सर्व मंडळी आहेत, यांना सर्वांना चुकून आपल्याला महालात प्रवेश करता येईल का सापाला? विचार करतो, जायचं कसं आत, कन्हैयाची भेट कशी होणार? कन्हैयाच्या भेटीमध्ये जर आपली जीवन मुक्तता असेल तर कोणत्याही परिस्थितीत त्या कन्हैयाकडे जाणं भाग आहे ना. विचार केला, कळेल काही काय करावं.
अंगाला चटके बसतात, जाणीव होते सर्व. चुकीचं प्रायश्चित्त आपल्याला मिळालं हे समजते सर्व आपल्याला. पण माझ्या कन्या कुठे माझा प्रभू मला भेटेल कसा? दृष्टीने त्याला मला पाहता येईल कसा? अंतकरणात भाव निर्माण व्हायला. बघा काय म्हणतोय, दुरितांचे तिमिर जाऊ शब्द कसा आला, जो जे वांछील ते ते पाहू. अंतकरणातला तिमिर अंधकार नष्ट, विषाची भावना नष्ट होई. ज्ञानोबांचं मागणं आहे. अनुभव अंतकरणात यायला लागला की प्रभू प्रेमाची भावना अंतकरण निर्माण झाल्यानंतर प्रभू आपल्याला भेटणार नाही, प्रेम निर्माण झाले. काय म्हणतोय, तुला भेटावं ही भावना अंतकरणात निर्माण झाली तरच तू भेटशील ना. प्रेम ह्या प्रतीतीवर पोचलं तरच ना. काय म्हणतो मी लक्षात, कपड्याला इस्त्री कधी करावी? धुतल्यानंतर का अगोदर? धुतल्यानंतर ना. भजन कधी करावं? माळ घातला का माळ घालायच्या अगोदर? ही प्रतीती अंतकरणात निर्माण हवी, प्रेम निर्माण होतं प्रभू दृष्टीने. तळमळ अंतकरणात निर्माण झाल्याशिवाय प्रभूची भेट होत. लक्षात आलं का म्हणतो? भेट याचा अर्थ प्रभू प्राप्तच आहे, पण प्राप्त आहे आम्हाला कळत नाही, म्हणून प्राप्तीसाठी धडपड आहे. अहो तो आत आहे म्हणून आम्ही प्रवचनाला बसलोय, तो आत आहे म्हणून आम्ही प्रवचन करतोय. तो जर आमच्यात नसता तर आजची तारीख आमची हुकली असती ना, हे आलं असतं. म्हणून त्याचं अस्तित्व आमच्याकडे आहे म्हणून पाया पडू गेले तो पाऊलची न दिसे, पुढे की पाठीमुळा हेची मदन कळे, उभा संयोगूची असे मदत कपडले कैसे, कानडा विठ्ठल कर्नाटकू जेणे मजला विदावे. ज्ञानोबांचा कोण आहे? तो उभा आहे, तो मीच आहे. तुमच्या लक्षात आलं का म्हणतो तिथे?
या प्रतिज्ञेवर आम्ही जेव्हा येऊ, कोण आहे परमात्मा, कोण आहे? मीच आहे. कोण म्हणते? ज्ञानोबा म्हणतात सोहम मीच आहे. भक्तीची, प्रेमाची, जिव्हाळ्याची उंची ज्यावेळा इतके जाईल त्यावेळा तुमच्या वाणीतून निघेल उभा संयम होची आहे. कधी म्हणाल तुम्ही? जोपर्यंत कळत नाही पाठीमागा का मागे हेची मदन कळे. लक्षात आलं काय म्हणतात? म्हणून ज्ञानोबांचं प्रेम समजून घ्या, ज्ञान समजून घ्या, भक्ती समजून घ्या, कर्म समजून घ्या. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ज्ञानेश्वरीमध्ये संघटित. आणि विचार केला सुदर्शनाने, आपल्याला हे सर्व आकुंचित केलं पाहिजे, एक आळे बनून या गोपाळांच्या काठीतून आत प्रवेश केला पाहिजे.
मला वाटलं फोन केला होता म्हणून. बरं ठीक आहे.
आळे बनला, काठीत बसला आणि राजमहालामध्ये सुदर्शन गेला बरं. त्या काठीतून बारीकशा डोळ्यांनी माझा प्रभू बघितला कृष्ण परमात्मा. पण मला बघितल्याबरोबर मी काठीत आहे, कुठं विसरलो. तुमच्या लक्षात या काय म्हणतो, रूपा पाहता लोचनी, लोचनामध्ये आहे म्हणून दिसतोय, लोचनाने नाही. रूप पाहता लोचनी, हा दृष्टीमध्ये तो आहे, तो मी पाहिला आणि मग सुख झाले ओ साधनी. तुमच्या लक्षात आलं काय म्हणतो? आम्ही डोळ्याने पाहतोय, आम्ही डोळ्याने पाहतोय, तसं नाही आहे. सर्व एरवी सर्वांच्या हृदय देशी मी अमुक आहे ऐशी, ऐशी बुद्धी स्फुरे आहे निश्चित दिवस तुम्ही का. अरे तो परमात्मा. आणि म्हणून ज्ञानोबाराय याच्यातून सांगतात, येणे कारणे मी बोले, बोली अरूपाचे रूप जाई, अतेंद्रिया परी भोगवीन इंद्रिया सर्वे. मी म्हणजे कोण? ज्ञानोबारायांचा मी प्रत्येकाच्या अंतःकरणात असणारा विश्वात्मक मी आहे, ते ज्ञानोबाराय आहे. कोण ज्ञानोबाराय? म्हणून ज्ञानियांचा राजा कुरुमाला आहेत ना, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा चुव्हाणा ज्ञानोबा माझा. साधकांचा मायबाप दर्शने हरेका सर्वावती सुखरूप ज्ञानोबा माझा. आणि मग या संत मायबाला भेटण्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? बहुत दिवसार्थ वागविले, तेची अकस्मात फळ देऊ आले नाही का, दृष्टी देखले श्रीहरीची पावले आणि घेतले मागे जन्म सार्थक त्याचे झाले. धन्य हे आनंदाची सापडली वेळ, तेने संत सज्जन भेटले कृपाळ, तेने भेडिला हाव बुद्धीचा मेळ मळ दृष्टी दाखविला यशोदेचा बाळ हो. कधी हे संत भेटीमध्ये प्राप्त होतं. म्हणून संत भेट ही पारायणाचे एक उद्दिष्ट आहे. या उद्दिष्टामध्ये आमचे ज्ञानोबा आम्हाला कळतात, ज्ञानेश्वरी कळते आणि संत भेट कळते. या सर्वांचा आपण ज्याला मिलाप करतो ते म्हणजे आमचे ज्ञानाचं ऐश्वर्य, ज्ञानेश्वरी आहे. पर्यंत आपण घेऊ. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय. आता विश्वास कमी केले
येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे
जे व्यंकटे तांडव
तया सत्कर्मी रती वाढो
भूता परस्परे पडो मैत जीवाचे
दुरितांचे तिमिर जावो
विश्व सधर्म सूर्य पावो जो जे म्हणते तो ते लाभो प्राणीजात वर्षते
वर्षल सकळ मंगळी
ईश्वर मांदियाळी अनवर्त भूमंडळी भेटता भूता चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते आरव पियुषांचे चंद्रमे या रंजन मार्तंडे तापयन येतो येत म्हणे
कल्प तरुचे आरव बोलते ते अर्णव पियुषांचे मार्तंड ते तापैन किंबहुना सर्व सुखी भजतो आधिपुरती
संचित आनंद मुखे विशेष लोकी दृष्टानंद विजयी होती येत विश्वेश्वरा
विशेष लौकी येत म्हणे श्री विश्वेश्वराओ
आवईत दान पाठाओ
येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला,
सुख्या झाला येणे ज्ञानदेव
येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
येणे ज्ञानदेव.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय.
जय श्रीराम.